इंधन पुरवठा करणाऱ्या वाहन चालकांनी संप पुकारल्याने शासन सतर्क झालंय. राज्यातील सर्व जिल्हाधिकारी, पोलीस आयुक्त आणि जिल्हा पोलीस अधीक्षकांना शासनाकडून पत्रक जारी करण्यात आलंय. नागरिकांची गैरसोय होऊ नये यासाठी तात्काळ उपाययोजना करा, तेल कंपन्यांना आवश्यक सहकार्य करा असे आदेश शासनाकडून जारी करण्यात आले आहेत. संपात सहभागी वाहतूकदारांकडून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी काळजी घेण्याच्या सूचना देखील शासनाकडून जारी करण्यात आल्या आहेत. नवीन मोटर वाहन कायदा विरोधात ट्रक चालकांनी आंदोलन पुकारलं आहे. त्याचे पडसाद आता सर्वत्र उमटू लागले आहेत. ट्रक चालक संपावर असल्याने इंधनाच्या गाड्या शहरात येणार नाहीत याच भीतीने वसई विरारमधील petrol पंपांवर वाहन चालकांच्या लांबच लांब रांगा लागल्या आहेत. नुकताच केंद्र शासनाने नवीन मोटर वाहन कायदा आणला आहे. या नवीन कायद्यानुसार दहा वर्षांची शिक्षा व लाखो रुपये दंडाची तरतूद आहे. तसेच हा कायदा आता अजामीनपात्र देखील आहे. या कठोर कायद्याविरोधात ट्रक चालकांनी तीव्र नाराजी व्यक्त करीत आंदोलन पुकारलं आहे. अजूनही यावरती तोडगा निघाला नसल्याने ट्रक चालक आंदोलन सुरूच आहे. या आंदोलनाचा परिणाम हा मालवाहतूक यासह इतर वाहतुकींवर देखील होऊ लागला आहे. या संपामुळे इंधनाच्या गाड्या शहरात येतील की नाही या भीतीने नवीन वर्षाच्या पहिल्या तसेच दुसऱ्या दिवशीही वसई विरारमधील petrol पंपांवरती मोठी गर्दी झाली होती. विरार पश्चिम वटार येथील भारत पेट्रोलियमच्या पंपावरती वाहन चालकांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या पाहायला मिळाल्या. त्या रांगा थेट रस्त्यावर आल्याने वाहतुकीला अडथळे निर्माण झाले होते. या ठिकाणी वाहतूक नियोजन करण्यासाठी पोलीस देखील उपलब्ध नाहीत. petrol पंपांवरती petrol भरताना गोंधळाचे वातावरण पाहायला मिळाले. डिझेलचा साठा संपल्याचे बोर्ड लावण्यात आले आहेत. दुचाकी चालकांना petrol दोनशे रुपयांचे तर चारचाकी वाहनांमध्ये दोन हजार रुपयांचेच petrol दिले जात असल्यामुळे तासनतास रांगेत उभे राहणाऱ्या वाहन चालकांकडून तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. हा संप लवकरात लवकर मिटला नाही तर पुढील कालावधीत परिस्थिती अधिक गंभीर होण्याची भीती देखील व्यक्त करण्यात येत आहे. M M live news, Virar.
હા, તો તોય સારું છે ને તે બાઈકમાં પેલા.